आता इथे आपण पाहत आहोत, नीरा नदीच्या किनारी जे आहेत, एक दिंडी आहे इथे आणि यांची मुलाखत जी आहे आता TV 18वर जाणार आहे, म्हणून हे सर्वजण उत्साही आहेत. तर हे रिपोर्टर्स आहेत जे
स्मशानभूमी आहे आणि सार्वजनिक स्मशानभूमी आणि याच स्मशानभूमीमध्ये अशा पद्धतीचे वारकरी आहेत. हे बिनदिक्कतपणे कुठलीही भीती नाही, कुठलीही
तर हे खूप आपली फोटो यावी, आपलं
त्यानंतर
आपण TV पुढे यावं म्हणून हे वारकरी खूप उत्साहित आहेत. आपण पाहू शकता, सर्वजण आता थांबलेले आहेत आणि परफॉर्मन्स देण्यासाठी आता थांबलेले आहेत. तर थोड्या वेळात त्यांचा परफॉर्मन्स होणार आहे TV 18 जवळ समोर. रामकृष्ण हरी. आता यांना कुठलीच भय नाही की चिंता नाही की बाबा ही स्मशानभूमी आहे, आम्ही इथं कसं बसावं काय, असं काहीच नाही. आपण पाहू शकता, आता हे TV 18 जवळ परफॉर्मन्स करत आहेत. आपण पाहू.
आमचे ज्ञानोबा आम्हाला काहीच करत नाही, काहीच करत नाही.
कुठली भीती वाटत नाही.
तुकाराम तुकाराम नाम घेता कापे यम. धन्य तुकोबा समर्थ, त्याने केला हा पुरुषार्थ. गळी दगडासहित वया.
माऊली सोबत असेल तर भीती वाटत नाही कुठली.
माऊली सोबत वाटत नाही.
बिनदिक्कतपणे सगळे वारकरी स्मशानभूमीमध्ये जाऊन झोपतात, जेवण करतात.
जेवण सुद्धा करतात. आपण तिथं शेवटी तिथं जायचं ना आपल्याला, त्याची भीती काहीच नाही.
वा. आपण प्रमाण देखील पाहतोय.